सविंदर हरदेव जी महाराज की जय. निरंकारी राजमाता गुरुबचन अवतार की जय. आदरणीय महात्मा अंकुश नानाजी हे अंतिम भेट ठेवतील. प्रेमानं बोलूया धन निरंकार. तत्पूर्वी.
व्हायरल महात्मे यांच्या मार्गदर्शनामुळे हा कार्यक्रम मी ठेवू शकलो, जेणेकरून मला या कार्यक्रमाची आणि या सत्संगाची या अगोदर कधी माहिती नव्हती, परंतु चिमाजी व्हायरल हे जे महात्मे आहेत यांनी मला सांगितलं की तुमच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम तुम्ही ठेवा एक बार तुमच्या गावाला. तर त्यांच्या विनंतीला मान राखून मी हा कार्यक्रम ठेवला आणि सत्संगाचे जेवढे बी हे सेवक आहेत या सर्व सेवकाचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्या गावामध्ये माझ्या विनंतीस मान देऊन हे माझ्या गावात सेवा करण्यासाठी सेवादल जे आले त्यांचे सर्वांचे मी मनापासून गावकऱ्यांच्या वतीने आभार व्यक्त करतो. महाराजांचा बी मनातून आभार व्यक्त करतो आणि मी थांबतो. प्रेमाने बोला धन निरंकार.